अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करतो. श्रावण पौर्णिमा लवकरच जवळ येत आहे आणि या श्रावण पौर्णिमेपासून आपण आपल्या घरात सत्यनारायण अकरा, एकवीस किंवा तुम्ही एकावन्न असेल किंवा एकशे आठ दिवसांचं हे सत्यनारायण कसं करायचं आहे, कारण आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सत्यनारायण ही अतिशय मोठी आणि खूप चांगली सेवा आहे जी आपल्या घरात गुरुमाऊलींनी घालून दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने अवश्य पाहावा असा हा व्हिडिओ सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर ह्यामध्ये बघा, आपण गुरुमाऊलींनी आपल्याला प्रत्येक महिलांना एक सांगून दिलेलं आहे की दर महिन्याचे सत्यनारायण आपण घरच्या घरी करू शकतो. एक माहिती घालून दिलेली आहे कसं करायचं आहे कसं नाही. आता बऱ्याच महिला नवीन असतील व्हिडिओमध्ये, त्यांना माहिती नसेल, पण खरं तर बघा ना, श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना आपण एक दिवसाचं सत्यनारायण तर करतो, पण आपल्याला आपल्या इच्छेनुसार किंवा बऱ्याच जणांची इच्छा होत असतात बघा, स्वतःचं घर व्हावं किंवा कर्जाचा डोंगर कमी व्हावा, स्वतःची जागा व्हावी, स्वतःचा बिझनेस सुरू व्हावा, स्वतःची गाडी व्हावी, काही ना काहीतरी इच्छा असतात नोकरी मिळवण्यासाठी. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार संकल्प करून आपल्याला हे सेवा करायची आहे. आता तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ दिवसांची सेवा सुरू करायची आहे. जसं की आपण आपल्या कर्जाचा डोंगर जरी असेल तर आपल्याला प्रत्येकाला कष्ट करावे लागेल, त्यात काही मान्य नाही. म्हणजे आपण कष्ट करतोय पण आपल्याला जर त्याच्यामध्ये जर आपल्याला यश मिळत नाहीये, खूप प्रयत्न करतोय, काहीच होत नाही, काहीच होत नाहीये, पैसे येतात काहीच होत नाही, अशा परिस्थितीमध्ये हे सत्यनारायण एक आपल्याला छान औषध असतं बघा, अमृत समान असतं. कारण की ना कधी कुठे म्हणजे इतका भयानक बदल होतो ना, तुम्ही स्वतः अनुभव करताल. प्रत्येक वर्षी स्वामी सेवेकरी ह्या सेवेचा आनंद घेतात, अनुभव घेतात आणि आवर्जून महिला ह्या सेवेला पुन्हा बसतात. स्वतः मी सुद्धा माझ्या आयुष्यात तर भरपूर काही अनुभव आले ह्या सेवेमुळे, तर खूप जास्त आले. म्हणून सांगते ही सेवा तेवढीच प्रखर आणि खूप म्हणजे प्रभावी आहे ही सेवा. आता तुम्ही म्हणाल ताई कर्ज निवारण होईल का, तर तुमचं जे डोक्यावर कर्ज आहे ना तर ते खांद्यावर तरी येईल, एवढी तरी शाश्वती मी देते. तुम्हाला मार्ग मोकळे होतील. ह्या सेवेमुळे भरपूर काही गोष्टी शक्य होत असतात. आता तुम्हाला मी इथे स्क्रीनवर छोटासा सत्यनारायणाच्या पोथी म्हणजे पूजेचा तुम्हाला एक फोटो दिसतोय. त्या फोटोमध्ये आपल्याला मांडणी कशी करायची बघा. आता स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्याला ही मांडणी करायची असते, पण पहिल्या म्हणजे तीन सुपाऱ्या असतात. त्या तीन सुपाऱ्यापैकी पहिली सुपारी असते ती गणपतीची असते, दुसरी असते ती आपल्या देवीची असते कुलदेवतेची, आणि तिसरी जी असते ना ती ही वरुण देवतेची असते. म्हणजे पहिली म्हणजे उजव्या बाजूची, हे बघा हे उजव्या बाजू असते ना, उजव्या बाजूची गणपतीची असते. त्यानंतर ती आपल्याला ह्या सगळ्या सुपाऱ्या विड्याच्या पानांवर मांडायच्या. तुम्हाला दिसतंय फोटोमध्ये तसं तुम्ही बघा. विड्याच्या पानांवर पहिल्यांदा गणपती आपल्याला म्हणजे गणपती स्वरूप सुपारी आपल्या तांबणात घ्यायची, तिला ओम गंगणपती नमः म्हणत अभिषेक घालायचा, आंघोळ घालायची, ते स्वच्छ पुसायची, तिथे पानांवर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्याच्यावर सुपारी ठेवायची. त्याला हळद कुंकू अक्षता धूप दीप सगळं ओवाळायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी चालतंय. दुसरी सुपारी खूप कुलदेवतेची असते, तिला तांबण्यात घ्यायचं, आंघोळ घालायची, सेम अशाच पद्धतीने पंचोपचार पूजा करायची आणि त्यानंतर कुलदेवतेचा मंत्र आपण पूजा करताना म्हणायचा ओम ऐन ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता तिसरी असते वरुण देवताची, त्या वरुण देवतेची सुद्धा पूजा करायची आणि वरती जे बाळकृष्ण ठेवणार आहेत. आता मांडणी बघा कशी असते, पुढे तीन सुपाऱ्या असतात जोड पानावर ठेवलेल्या तीन, इकडे ह्या बाजूला आपल्याला डाव्या बाजूला असते ती आपल्याला घरातील गहू असतात, महिनाभरात जे आपण गहू किंवा वर्षभराचे साठवून ठेवलेले असतात ते गहू असतात, तांदूळ असतात. ते गव्हाची थोडीशी ओंजळ किंवा थोडीशी आपल्याला प्लेटमध्ये भरून घ्या किंवा तसं तुम्हाला रास ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्या घरातला तांब्याचा तांब्या जो पूर्ण भरलेला त्यामध्ये सुपारी एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावर छानपैकी छोटासा तांबण त्यामध्ये तांदळाने भरलेलं आणि त्यामध्ये बाळकृष्ण. आता बाळकृष्ण ठेवण्याच्या अगोदर ते प प्रथम आपल्याला तांबणामध्ये घ्यायचं, तांबणामध्ये घ्यायचं, त्यांना अभिषेक करायचा. अभिषेक म्हणजे साधं तुम्ही पाणी ओतून त्यांच्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करीत त्यांना आंघोळ घालायची, स्नान घालायचं आणि त्यानंतर ते स्वच्छ पुसून पुन्हा त्या तांब तांदळावर तिथे तुळशीपत्र ठेवायचं आणि मग ते ठेवायचे. बघा तुम्ही तुळशीपत्र आता त्यानंतर तुम्ही त्यांना अष्टगंध व्हायचं, हळ ते कुंकू व्हाय ते सॉरी अक्षदा फुलं, त्यांना तुळशीपत्र प्रिय आहे, तुळशी अर्पण करायची. हे झाल्यानंतर त्यांना नैवेद्यासाठी आपल्याला एक चमचाभर शिरा करायचा असतो. एक चमचाभर आपण म्हणतो ना सत्यनारायणाचा प्रसाद, तर तो करायचा असतो. आता ही सगळी मांडणी आपल्या घरात सत्यनारायणाचा फोटो असेल किंवा लक्ष विष्णू नारायणाचा फोटो हा ठेवण्यासाठी सांगितलेला असतो. सत्यनारायण हे उभे असतात, त्याचबरोबर लक्ष्मीनारायण हे आपल्याला अशा पद्धतीने यांचा फोटो ठेवायचा आहे. ही सगळी पूजा मांडणी झाली पहिल्या दिवशी. तुम्ही संकल्प सोडू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमची काय इच्छा असेल काय असेल त्याच्यासाठी ठेवायचा आहे. यानंतर संकल्प झाल्यानंतर एक दोन आता दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अकरा दिवसांचा करताय, एकवीस दिवसांचा करताय, रोज तुम्हाला काय करायचं एक वेळ ठरवायची. तुम्ही सकाळी करताय तर सकाळी करा, संध्याकाळी करताय तर संध्याकाळी करा, किंवा आता पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पूजा असते प्रदोष वेळी, तर तुम्ही त्यावेळेस केलं, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी केलं तरी चालतंय. पण जर तुम्ही रोज संध्याकाळी करू शकत असाल तर अतिशय उत्तम. ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, आपली आर्थिक परिस्थिती, आपण जर लक्ष्मी येण्याची वेळेस घरात असोल तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. दुसरं, आपण सत्यनारायण करताना ते सुपारी असतात, रोज आपण त्या सुपारी तांबणात घ्यायच्या, त्यांना स्वच्छ धुवून पुसून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं, त्यांना हळद कुंकू हळद कुंकू गंध अक्षता धूपदीप ओवाळायचा. तिन्ही सुपारींना ज्या गणपती कुलदेवता आणि वरुण देवता यांचं स्वरूप मानलं जातं.
बाळकृष्णांना पण घ्यायचं, त्यांना पण आंघोळ घालायची, त्यांना पण त्यांच्या जागेवर विराजमान करायचं आणि त्यानंतर त्यांनासुद्धा गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप ओवाळायचं. आता एकच चमचा प्रसाद रोज करायचा बघा, कारण की तुम्ही जर रोज रोज प्रसाद करताय तर तुम्ही जास्त खाऊ शकत नाही, कारण की हा प्रसाद घराच्या बाहेर घरातल्या व्यक्ती सोडून कुणालाही देता येत नाही, घरातल्याच व्यक्तींनी खावा लागतो. हे पहिलं असतं. दुसरं म्हणजे प्रसाद ठेवताना त्याच्यावर तुळशीपत्र ठेवणं आवश्यक असतं. आता प्रसाद आपण कसा ठेवतो हे बऱ्याच जणांना माहिती आहे, तरी पण तुम्हाला एक सांगते. त्या मंडल करायचं, चौकोनी पाण्याचं मंडल करायचं, ह्यामधल्या दोन बोटांनी मंडल केल्यानंतर सा त्याच्यावर ते ठेवायचं आणि नंतर तुम्ही ते हे करायचं, ते न ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ब्रह्मणाय स्वाहा म्हणून आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा असतो श्रीकृष्णांना. ज्या तीन सुपाऱ्या ठेवलेल्या असतात ना त्यांना रोज तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचाच आहे. आता तुम्ही म्हणाल ताई ते पानं सुकलेत मग काय करायचं? पा नागिनीची पानं हे दोन तीन दिवसानंतर अवश्य सुकतात, त्यामुळे तुम्ही दोन तीन दिवसांनी ते सुपारी जेव्हा आपण हे करतो, आपण त्यांना ताम्हणामध्ये घेतो, त्यावेळेस तुम्ही ते बदलून ठेवू शकतात. तुम्हाला असं वाटतंय पूजेमध्ये खूप धूळ झालेली आहे तर तुम्ही त्या धूळ सुद्धा साफ करू शकतात, काहीच हरकत नाही. पण ही सेवा रोजची नित्य नियमाने जो तळमळीने आणि जो श्रद्धेने करतो ना त्याच्यावर खरंच माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंसहित प्रसन्न होते. ही सेवा फक्त एक एकटी माता लक्ष्मीची नसते, ही सेवा आहे भगवान विष्णूंची. जिथे भगवान विष्णू असतात ना तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला ही सेवा करायची. एकीकडे तेलाचा लावा, एकीकडे शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. आणि जे पाच अध्याय असतात बघा, पहिल्या दिवसापासून ही सेवा सुरू करायची. पाच अध्याय असतात सत्यनारायणाच्या पोथीचे, ते आपल्याला रोज पठण करायचे, आरती करायची, तो नैवेद्य घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो नैवेद्य घरातील सर्वांनी खायचा. अशा पद्धतीने ही सेवा खूप साधी आणि सोपी, पण हिचा प्रभाव खूप जास्त आहे. खरं सांगते, आयुष्यात तुम्ही ज्या काही संकल्पासाठी केलाय ना तुमच्या संकल्प शंभर टक्के पूर्ण होणार, कारण की ही स्वामींनी गुरुमाऊलींनी स्वतः घालून दिलेली आहे सेवा, अतिशय प्रभावी आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो, ज्यामध्ये मान मांसाहार केला जात नाही आणि आपल्या डोक्यावर आता कोणीही असं नाही आहे का ई एम आय आहे की नाही असं नाही आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर ई एम आय असतो. कोणतीही गोष्ट करा तुम्ही ई एम आय आहे, पण ते कर्ज निवारणासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर ती सत्यनारायणाची सेवा, आपण कष्ट करतोय पण त्याला फळ देण्याचं काम हे सत्यनारायणाची सेवा खूप प्रभावी आहे. वर्षातून फक्त एकदा करता येते, फक्त श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न आणि एकशे आठ वेळेस करू शकता. तुम्ही बऱ्याच महिलांना बघा तो ह्या खूप सेवेचा अनुभव आलेला आहे, स्वतः मला सुद्धा आला आहे. इतक्या म्हणजे काही काहींचं लाखाचं कर्ज कमी होत चाललंय, लाखाचं कर्ज एका वर्षामध्ये फरक पडत चाललाय. तुम्ही जेवढ्या तळमळीने जेवढ्या विश्वासाने संकल्प करताल तुम्हाला या सेवेचं फळ नक्की मिळणार. शेवट अकरा दिवसानंतर हे नारळ असतं तो ते सॉरी तुम्ही जे संकल्पाचं तुम्ही ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या तांदळाची तुम्ही खीर करून खाऊ शकता. थोडेसे तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यामध्ये ठेवायचे आणि ते बाकीच्या तांदळाची तुम्ही खीर करून खाऊ शकता.
घरातल्यांनीच खायचे, गहू गव्हामध्ये ठेवायचे, सुपारी आपली व्यवस्थित ती नावं वगैरे टाकून व्यवस्थित ठेवून द्यायची. ही नंतरची पूजा, कारण जेव्हा आपण हे करतो ना, उत्तर पूजा करणार आहोत. आता महिन्याच्या सत्यनारायणाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा असते, महिन्याच्या सत्यनारायणाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा असते. तुम्ही जर अकरा एकवीस एकावन्न असणार तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा उत्तर पूजा करताल तेव्हा एकच म्हणायचं, या थोडेसे अक्षता घ्यायच्या हातात, सगळ्यांनी तिथे बसायचं आणि यातून देवगणा इष्टकाम इष्टदेव कामार्थ सिद्ध आहे, त्याच्या मागे तुम्हाला तो मंत्र दिलेला आहे सत्यनारायणाच्या पूजेमध्ये, ते सगळ्या अक्षता आपल्याला त्या सगळ्या पूजेवर टाकायच्या आणि ती पूजा तुम्ही नंतर उचलू शकतात आणि व्यवस्थित ठेवू शकता. त्या सुपाऱ्यांवर नावं टाकून ते प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण करू शकतात. अगदी तुम्ही एकशे आठ पण करू शकतात. याचा प्रभाव, याचा अनुभव खूप चांगला आहे महिलांना, आवर्जून करा. एकच सांगू इच्छिते, आपल्या आर्थिक परिस्थितीवर आपणच मार्ग काढायचा असतो, आपणच शोधायचं असतं की काय करायचं आहे. तेव्हा आजच्या पुरतं इतकं. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.